नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, बिमस्टेक परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी बैठक डॅश डॅश या ठिकाणी पार पडली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, नवी दिल्ली, भारत. बिमस्टेक परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी बैठक कोणत्या ठिकाणी पार पडलेली आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी ही बैठक पार पडलेली आहे बघा 11 जुलै रोजी. या बिमस्टेक परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक गेल्या वर्षी म्हणजेच 17 जुलै 2023 रोजी थायलंडची राजधानी बँकॉक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता दुसरी बैठक आपल्या भारताची राजधानी नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आता आपण या बिमस्टेकबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. बिमस्टेकचा फुल फॉर्म काय होतो? Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. या बिमस्टेकची स्थापना करण्यात आलेली आहे 6 जून 1997 रोजी. याचं मुख्यालय आहे बांगलादेशमधील ढाका या ठिकाणी आणि सध्या बिमस्टेकचे पहिले भारतीय महासचिव बनलेले आहेत इंद्रमणी पांडे. बिमस्टेकचे सध्या सदस्य देश आहेत 7. मात्र ज्यावेळेस बिमस्टेकची स्थापना झाली तर त्यावेळेस बिमस्टेकचे सदस्य देश होते फक्त 4. सध्या जे 7 सदस्य देश आहेत तर त्यामध्ये एक आहे भारत, दुसरा आहे श्रीलंका, त्यानंतर आहे बांगलादेश, म्यानमार, नेपाळ, भूतान आणि थायलंड. हे 7 देश या बिमस्टेकचे सध्या सदस्य देश आहेत. प्रश्न क्रमांक 2, विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कार्लोस अल्कराज. नुकतंच जी विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024 पार पडलेली आहे तर यामध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोण पटकावलेलं आहे? कार्लोस अल्कराज यांनी. ही जी विम्बल्डन टेनिस स्पर्धा आहे तरी जगातील सर्वात जुनी टेनिस स्पर्धा आहे बघा. या स्पर्धेची सुरुवात 1877 साली करण्यात आलेली होती आणि 2024मध्ये जी या स्पर्धेची आवृत्ती पार पडलेली आहे तर ती आहे 137व्या क्रमांकाची. कितव्या क्रमांकाची आवृत्ती आहे 2024ची? 137व्या क्रमांकाची. यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे स्पेनच्या कार्लोस अल्कराज यांनी. कार्लोस अल्कराज यांनी सलग दुसऱ्यांदा हे विजेतेपद पटकावलेलं आहे. तर यामध्ये उपविजेता राहिलेले आहेत सर्बियाचे नोवाक जोकोविच. यानंतर याच विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024मध्ये महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे झेक प्रजासत्ताकच्या बार्बोरा क्रेजिकोवा यांनी. तर उपविजेतेपदी राहिलेले आहेत इटलीच्या जॅस्मिन पाओलिना. आता या ज्या बार्बोरा क्रेजिकोवा आहेत तर यांचं हे विम्बल्डनचं पहिलं विजेतेपद आहे आणि त्यांच्या कारकिर्दीमधील हे दुसरं ग्रँड स्लॅम विजेतेपद आहे.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. स्थानिक समुदायांच्या मदतीने जैवविविधतेची नोंद करणारे पहिले राज्य डॅश डॅश हे ठरले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, केरळ. स्थानिक समुदायांच्या मदतीने जैवविविधतेची नोंद करणारे आपल्या देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य कोणतं ठरलेलं आहे? तर केरळ हे राज्य ठरलेलं आहे. केरळ राज्याची राजधानी आहे तिरुअनंतपुरम. केरळ राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत सध्या 14. या राज्याचे राज्यपाल आहेत सध्या आरिफ मोहम्मद खान, तर मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन. केरळ राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्य संख्या आहे 141. केरळ राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 20 आणि केरळ राज्यामध्ये राज्यसभेच्या एकूण सीट आहेत 9. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये आपल्या देशातील पहिल्या रोड सेफ्टी फोर्सची स्थापना कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेली आहे? तर पंजाब राज्यामध्ये करण्यात आलेली आहे बघा. आणि आपल्या देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना करण्यात आलेली आहे तेलंगणा या राज्यामध्ये. तर प्रत्येक जिल्हा रुग्णालयात ज्येष्ठासाठी स्वतंत्र वॉर्ड बनवणारे आपल्या देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे राजस्थान. आणि हे जे स्वतंत्र वॉर्ड निर्माण करण्यात आलेले आहेत ज्येष्ठांसाठी, तर त्या वॉर्डला नाव देण्यात आलेलं आहे रामाश्रय. प्रश्न क्रमांक 4. भारतीय वंशाच्या डॉक्टर जॉर्ज मॅथ्यू यांचे नाव डॅश डॅश शहरातील रस्त्याला देण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, अबू धाबी. आपल्या भारतीय वंशाच्या डॉक्टर जॉर्ज मॅथ्यू यांचं नाव कोणत्या शहरातील रस्त्याला देण्यात आलेलं आहे? तर अबू धाबी या शहरातील रस्त्याला देण्यात आलेलं आहे बघा. आता अबू धाबी हे जे शहर आहे तर संयुक्त अरब अमिराती म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो UAE या देशाची राजधानी आहे. UAE या देशामधील सर्वात मोठं शहर आहे दुबई. UAE या देशाचे सध्या राष्ट्रप्रमुख आहेत खालिफा बिन झायेद अल नह्यान, तर पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मुक्तुम. UAE या देशाचं राष्ट्रीय चलन आहे दिरहम. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातील ब्रॉडवे जो रस्ता होता, म्हणजे ब्रॉडवे नावाचा जो रस्ता होता, तर त्याला नुकतंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे बघा. आणि आपल्या दिल्लीतील औरंगजेब लेनचं नाव डॉक्टर APJ Abdul Kalam lane असं करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 5. पिच ब्लॅक युद्धाभ्यास 2024 डॅश डॅश या देशात आयोजित करण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, ऑस्ट्रेलिया. पिच ब्लॅक युद्धाभ्यास 2024 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? ऑस्ट्रेलिया या देशामध्ये हा आयोजित करण्यात आलेला आहे. हा जो पिच ब्लॅक युद्धाभ्यास आहे तर हा एक हवाई दलाचा म्हणजेच वायुसेनेचा युद्धाभ्यास आहे बघा, जो की ऑस्ट्रेलियातील डार्विन या ठिकाणी 12 जुलै ते 2 ऑगस्ट 2024 दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. हा जो युद्धाभ्यास आहे तर या युद्धाभ्यासामध्ये यावर्षी एकूण 20 देश सहभागी झालेले आहेत आणि या युद्धाभ्यासाचं आयोजन हे दर 2 वर्षांनी केलं जातं. आता आपण ऑस्ट्रेलिया देशाबद्दल काही थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी कोणती आहे? तर ती आहे कॅनबेरा. मात्र ऑस्ट्रेलिया या देशामधील सर्वात मोठं शहर आणि ऑस्ट्रेलिया देशाची आर्थिक राजधानी आहे सिडनी. ऑस्ट्रेलिया देशाचे सध्या पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज.
प्रश्न क्रमांक 6, आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेची 132वी बैठक डॅश डॅश या ठिकाणी पार पडली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, लंडन. आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेची 132व्या क्रमांकाची बैठक कोणत्या ठिकाणी पार पडलेली आहे? तर लंडन या ठिकाणी ही बैठक 8 जुलै ते 12 जुलै 2024 दरम्यान पार पडलेली आहे. आणि या 132व्या क्रमांकाच्या बैठकीमध्ये आपल्या भारतीय मंडळाचं नेतृत्व केलेलं आहे सचिव TK Ramachandran यांनी. ही जी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना आहे किंवा यालाच आपण काय म्हणतो, IMO म्हणून ओळखतो बघा, इंटरनॅशनल मॅरीटाईम ऑर्गनायझेशन म्हणून याला ओळखलं जातं. याची स्थापना करण्यात आलेली आहे 17 मार्च 1948 रोजी. याचं मुख्यालय आहे UKमधील लंडन या ठिकाणी. आणि सध्या या IMOचे सरचिटणीस आहेत आर्सेनियो डेमिंग्वेज. या IMOचे सदस्य देश आहेत सध्या 175. IMOचा आपला भारत देश सदस्य बनलेला होता 1959 साली. आता आपण जे ऑप्शन दिले आहेत तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. नाटो शिखर संमेलन जे आहे 2024चं, तर ते नुकतंच वॉशिंग्टन DC या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्यानंतर शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे यालाच आपण काय म्हणतो, SCO, तर या SCOची 24व्या क्रमांकाची शिखर परिषद जी आहे तर ती कझाकिस्तान देशातील अस्ताना या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि जागतिक हायड्रोजन समिट आणि प्रदर्शन 2024 पार पडलेलं आहे नेदरलँडमधील रॉटरडॅम या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 7, जगातील पहिला रिअल टाइम व्हॉइस AI सहाय्यकचे नाव डॅश डॅश असे आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, मोसी. जगातील पहिल्या रिअल टाइम व्हॉइस AI सहाय्यकचं नाव काय आहे? तर मोसी असं याचं नाव आहे बघा. या मोसीची निर्मिती केलेली आहे फ्रान्समधील क्युटाई या फ्रेंच कंपनीने. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये नुकतंच जगातील पहिली मिस AI 2024 ठरलेली आहे मोरोक्को देशाची केंजा लायली. जगातील पहिल्या AI प्रवक्त्याचं नाव आहे विक्टोरिया शी. याची निर्मिती युक्रेन या देशाने केलेली आहे. आणि आपल्या भारतातील पहिली AI शिक्षिका ठरलेली आहे आयरिस. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार 2024 सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट पशुसंवर्धन राज्यासाठीचा पुरस्कार डॅश डॅश राज्याला मिळाला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, हरियाणा. नुकतंच जो 15वा कृषी नेतृत्व पुरस्कार सोहळा पार पडलेला आहे 2024चा, तर यामध्ये एकूण 5 राज्यांना पुरस्कार देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याला सर्वोत्कृष्ट कृषी राज्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे बघा. आणि सर्वोत्कृष्ट पशुसंवर्धनासाठीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे हरियाणा राज्याला. तर याच पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट फलोत्पादन राज्य म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे नागालँड या राज्याला. सर्वोत्कृष्ट अन्न प्रक्रिया राज्य म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे हिमाचल प्रदेश या राज्याला. तर सर्वोत्कृष्ट नवोपक्रम राज्य म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे जम्मू काश्मीर या राज्याला. प्रश्न क्रमांक 9, नेपाळचे नवीन पंतप्रधान डॅश डॅश हे असणार आहेत.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, KP Sharma Oli. Nepal देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत आता? तर KP Sharma Oli हे बनलेले आहेत बघा. कारण नेपाळ देशाचे अगोदरचे जे पंतप्रधान होते पुष्पकमल दहल प्रचंड, तर यांनी नेपाळच्या संसदेमध्ये अविश्वासदर्शक ठराव जो मांडण्यात आलेला होता तर त्यामध्ये त्यांना बहुमत सिद्ध करता आलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्यांचं पंतप्रधानपद गेलेलं आहे. आणि नेपाळ या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत आता KP Sharma Oli. KP Sharma Oli जे आहेत यांचं पूर्ण नाव आहे खडक प्रसाद शर्मा ओली. हे नेपाळ या देशाचे चौथ्यांदा पंतप्रधान बनलेले आहेत. या अगोदर ते 2015 साली पहिल्यांदा पंतप्रधान बनलेले होते बघा नेपाळ या देशाचे. त्यानंतर 2021 साली 3 वेळेस पंतप्रधान बनलेले होते आणि आता 2024मध्ये हे नेपाळचे कितव्यांदा तर चौथ्यांदा पंतप्रधान बनलेले आहेत. कोण? KP Sharma Oli. Nepal या देशाची राजधानी आहे काठमांडू. नेपाळ या देशाचे राष्ट्रपती आहेत सध्या रामचंद्र पौडेल आणि नेपाळ या देशाचं राष्ट्रीय चलन आहे नेपाळी रुपया. जगातील एकूण 3 हिंदू राष्ट्र जे आहेत तर त्यापैकी हे नेपाळ एक आहे. प्रश्न क्रमांक 10, मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना डॅश डॅश राज्याने सुरू केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, राजस्थान. मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? राजस्थान या राज्याने ही योजना सुरू केली आहे. राजस्थान राज्यामधील गाय आणि म्हैस यांना या योजनेअंतर्गत प्रत्येकी 5-5 लाख रुपयाचा विमा दिला जाणार आहे, तर उंटाला 1 लाख रुपयांचा विमा दिला जाणार आहे. याबरोबरच अलीकडील काळामध्ये राजस्थान राज्यामध्ये मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना देखील सुरू करण्यात आलेली आहे बघा. राजस्थान राज्याची राजधानी आहे जयपूर आणि राजस्थानचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत भजनलाल शर्मा. यानंतर आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये नुकतंच मध्य प्रदेश या राज्यामध्ये प्रधानमंत्री श्री पर्यटन हवाई सेवा योजना सुरू करण्यात आलेली आहे. यानंतर छत्तीसगड या राज्यामध्ये गोधन न्याय योजना आणि महतरी वंदन योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये कन्या सुमंगल योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 11, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024चे विजेतेपद डॅश डॅश या देशाने पटकावले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, अर्जेंटिना. नुकतंच जी कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा पार पडलेली आहे 2024ची, तर या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे अर्जेंटिनाच्या संघाने. अर्जेंटिनाच्या संघाने या स्पर्धेचं 16व्यांदा विजेतेपद पटकावलेलं आहे आत्तापर्यंत. आणि या कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धेमध्ये उपविजेतेपदी राहिलेला आहे कोलंबियाचा संघ. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतंच जी युरो वर्ल्ड कप फुटबॉल स्पर्धा पार पडलेली आहे 2024ची, तर या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे जर्मनीच्या संघाने. आणि 2023मध्ये जो फिफा महिला विश्वकप पार पडलेला होता तर तो जिंकलेला होता स्पेनच्या संघाने. प्रश्न क्रमांक 12, पहिल्याच वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लिजंड 2024चे विजेतेपद डॅश डॅश देशाने पटकावले आहे.
याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, भारत. नुकतंच जी पहिल्या क्रमांकाची वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लिजंड स्पर्धा पार पडलेली आहे, तर या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे आपल्या भारताच्या संघाने. बघा, आपल्या भारतीय चॅम्पियन्सने अंतिम फेरीमध्ये पाकिस्तान चॅम्पियन्सचा पराभव करत या पहिल्या जागतिक स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. आपल्या भारतीय संघाचे कर्णधार होते या स्पर्धेमध्ये युवराज सिंग, तर उपविजेतेपदी राहिलेला या स्पर्धेमध्ये पाकिस्तानचा संघ. पाकिस्तान संघाचे कर्णधार होते युनुस खान. आणि अंतिम सामना जो पार पडलेला होता भारत पाकिस्तान, तर या अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the match म्हणजेच प्लेअर ऑफ the मॅचचा किताब देण्यात आलेला आहे आपल्या भारताच्या अंबाती रायडू यांना. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. केंद्र सरकारने डॅश डॅश हा संविधान हत्या दिन म्हणून घोषित केला आहे. प्रश्न अगदी सोपा आहे. पाहूयात किती जणांना या प्रश्नाचं उत्तर योग्य येतं ते. सर्वांनी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, कमेंटमध्ये कमेंट नक्की करा मित्रांनो, कमेंट सर्वांनी करायचं आहे. तुमच्या एका कमेंटमुळे मला खूप प्रोत्साहन मिळत असतं. अशा प्रकारे सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.